गुड मॉर्निंग सर्वांना. आज खूप छान अशी दसऱ्याची सकाळ सुरू झालेली आहे. जसे सोनेरी किरणे आपल्या सर्व जमिनीवर पोहोचतात ना, त्याच दिवशी आपल्याला सोनेरी दिवस उजळतो, तोच म्हणजे दसऱ्याचा दिवस असतो. तो दसऱ्याचा दिवस म्हणजे खास का असतो तर ते त्या दिवशी खूप स्वच्छ होऊन आपण सर्व घरातील कामावरून नंतर दुर्गेचा उपवास सोडायचा पण असतो. त्या दिवशी 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर 10व्या दिवशी हा दसरा येतो आणि दसऱ्याला खूप असे नवीन विचार येतात. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र आपल्याकडे आले होते त्या दिवशी दसऱ्याला रावणाचा वध पण केला जातो. त्यामुळं त्यांच्या हातून ते दुष्टांचा नाश करण्याचं काम जसं प्रभू रामाने केलं, तसंच आता आज आपण सुद्धा सगळं वाईट गोष्टी मागं सोडून नवीन सुरुवात आज या दिवसापासून नवीन सुरुवात करत असतो. त्याच पद्धतीनं आज आपल्या दिवसाची पण खूप छान अशी सुरुवात करून बघा. सकाळची देवपूजा आवरून घ्यायची अशी स्वच्छ सुंदर आणि नंतर नवीन आपल्या कामांना नवीन विचारांनी नवीन एनर्जीनं अशी सुरुवात करायची असते. आणि दरवर्षी दसरा याचसाठी येतो की काहीतरी तुम्ही दरवर्षी सोन्याचा दिवस तुमच्या नशिबात आलाच पाहिजे. आता बघा, त्यासाठी मी एक 5 वाक्य तुम्हाला थोडक्यात मी सांगत आहे. घरात मंदिर बनवणारी खरी शक्ती म्हणजे गृहिणी. तिच्या मेहनतीत तिथंच लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गेचं सामर्थ्य असतं. आता हे स्त्रियांसाठी खास मी असे वाक्य तुम्हाला सांगत आहे. तुमच्या सहनशीलतेतच संपूर्ण कुटुंबाचं सुख लपलेलं असतं. बघा, लहान कामामध्ये सुद्धा मोठं समाधान निर्माण करणारी ताकद फक्त गृहिणीकडेच असते. कारण कितीही लहान काम असलं तरी ते तिलाच करावं लागतं घरातलं, त्यामुळं त्याच्यामध्ये नो कॉम्प्रोमाइज असतं तिच्याकडे. आपल्या कष्टामुळे घरात आनंद, उत्साह आणि प्रेमाचा प्रकाश पडतो. हे म्हणजे घरातली खरंच एक गृहिणी असते ना, जी खरंच नवदुर्गेमध्ये ही खरं तिचं रूप सर्वांच्या लक्षात येतं. आणि पाचवा विचार आहे तो म्हणजे दैनंदिन जीवनाच्या रणांगणात तुम्हीच खरी दुर्गा आहात. शक्ती, प्रेम आणि प्रेरणेचं प्रतीक आहे. प्रत्येकाचं घरातलं राग रुसवा काढायचं हे कामसुद्धा एका गृहिणीलाच करावं लागतं. तीच खरी समजदार गृहिणीसुद्धा मानली जाते. आणि आजकालच्या काळात म्हणजे स्त्रियांना खूपच सहनशीलतेनं वागावं पण लागतं आणि पुढं सर्वांना घरातल्याला कॉम्प्रोमाइज करून पुढं चालावे लागतं. म्हणजे काही एक ठराविक काळानंतर जे मुलांचं 10-20 वर्षानंतर जेव्हा सर्व मुलं मोठी झाल्यावर जबाबदारी संपते असं अजिबात होत नाही आहे. मग जबाबदारी संपत पण नाही आणि जबाबदारी झटकताही येत नाही आहे कुठल्याच स्त्रीला. कारण मीच काय कोणच यातून बाहेर पडू शकत नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाला काहीतरी मार्ग सांगावा लागतो. कोणाचं कुठं प्रॉब्लेम असेल तर तोही थोड्याफार प्रमाणात सोडवण्याचा प्रयत्न करावा लागतो. आणि हे प्रत्येक गृहिणीला जसं जसं ती संसारात पुढं पुढं जाते तसं तसं तिला ते जमतच ते. आणि त्यासाठीच मला वाटतं हा नवरात्री उत्सव दरवर्षी येतो. कारण म्हणजे दुष्टांचा नाश व्हावा आणि त्यातून चांगलं घेण्याचा विचार यावा आणि ते चांगलं पुढच्या वर्षी अजून आपल्याला ते आपल्याकडून ते पुरावं वर्षभर, त्यासाठी हे नंतर दसरा येतो, दिवाळी येते. दिवाळीला तर सर्व गोड करून आपल्याला आनंद सर्वांना वाटायचा असतो.
यासाठीच हे आपले सणवार आहेत, हे खरं आहे. म्हणजे जसं निसर्गचक्र फिरतंय तेच आपल्या बाजूने फिरतंय आणि ते निसर्गचक्रातूनच आपल्याला काहीतरी एक सामाजिक, माणुसकी, आर्थिकसाठी तर स्वतःला कष्ट करावेच लागतात. ते काही निसर्गात असं बसून राहिलं तर कोणी देणार नाही तुम्हाला. पण ह्या सर्व गोष्टींचं खूपच चांगलं ज्ञान आपल्याला निसर्गानंच दिलेलं आहे की तुम्ही काय केल्यानंतर काय होऊ शकतं. हे मात्र मला अगदी योग्य वाटतं. तुम्हाला कसं वाटतं तेही मला कमेंट करून सांगा. हे माझे विचार आणि तुमच्याकडे काही आणखी नवीन विचार असतील तर तेही मला सांगा. आता दसऱ्या दिवशी मी सकाळ सकाळ बघा आता शेवयाची गोड खीर म्हणलं, पहिलं देवपूजा झाल्या झाल्या देवाला नैवेद्यासाठी मी शेवयाची खीर बनवणार आहे. नंतर दिवसभर आपलं इतर स्वयंपाक चालूच असतो म्हणलं, आणि रोज वेगळी रेसिपी दाखवण्यापेक्षा म्हणलं आता हे आपली सुरुवातीला पहिली देवाच्या नैवेद्यासाठी मी शेवयाची खीर बनवून घेतली. आधी गव्हाच्या शेवया भाजून घेतल्या आणि त्या अशा पाणी घालून बॉईल करून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी आता मी इथं म्हणजे ड्रायफ्रूट्स घालून असे तुपामध्ये भाजून घेत आहे आणि ते दूध घालून ठेवायचे तोपर्यंत शेवयात. आणि नंतर हे ड्रायफ्रूट्स आणि साखर विरघळून घ्यायची आणि कोमट दूध झालं की हे पण कोमट होते, हे सर्व एकत्र करायचं. म्हणजे दूध तुमचं फाटणार नाही आणि दूध तुमचं खराब पण होणार नाही. कारण गरम दुधामध्ये जर हे सर्व एकदम टाकलं तर दूध एखाद्या वेळेस खराब होतं आणि सर्व खिरीचं नुकसान होतं, म्हणजे अगदी बेचव खीर बनते. त्यामुळं हे असं हे वेगवेगळं भाजून तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला आणि बॉईल करून घेतलेल्या शेवयाच्या पॅनमध्ये आता तुम्ही दूध घालायचं. थोडं अगोदरच दूध उकळून ठेवायचं आणि उकळून ठेवलेलं दूध शेवयामध्ये घालून घ्यायचं आणि शेवयाचंच पाणी ह्या ड्रायफ्रूट्समध्ये आधी उकळून घेतलेले शेवयाचं पाणी याच्यात घालून घ्यायचं असते तुम्ही. आता एकदम साधी सोपी प्रोसेस आहे. तर मी थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. डिटेलमध्ये मी कधीतरी एखाद्या वेळेस ही रेसिपी पण शेअर करेन मी. आणि किती गडबड असली तर तुम्ही या पद्धतीने केलं तरी तुमचं म्हणजे खीर अगदी खूप छान आणि चविष्टच होणार आहे. अशा पद्धतीने मी पण आता ही देवाला नैवेद्यासाठी ही अशी खीर बनवत आहे सकाळ सकाळ, गोड काहीतरी असावं म्हणून आपलं. आता काल नवमी होती, काल नवमीला पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. त्यामुळे आज पोरांचा विचार आहे की आज पुरणपोळ्या नको, आपण असं छोटंसं एक गोड करू आणि दुसरं आपण तिखट काहीतरी करू. मग आता तेच चाललंय पोरांचं बघा. अशा पद्धतीने आम्ही दसरा खूप छान स्वच्छ बनवून घेतला, म्हणजे दसऱ्याची तयारी करून घेतली. हार फुलं वगैरे कालच आम्ही आंब्याची पानं वगैरे आणून हार फुलं बनवून ठेवली होती गाड्यांना, घराला, दरवाजाला, सर्व ठिकाणी. आणि दप्तराची पूजेची वगैरे पोरांनी तयारी केलेलीच आहे. आता अशा प्रकारे सर्वजण आता नवीन कपडे घालून अगदी दसऱ्याची तयारी उत्सुकतेनं पार पाडत आहेत आणि प्रत्येकाला प्रत्येकाची कामं वाटून दिलेली आहे. दसऱ्याला मुलांनी आपापल्या दप्तराची पूजा करून घ्यायची, मी माझी स्वयंपाकाची, देवपूजेची आणि इतर कामं मी करणार. आणि प्रत्येक गाडीचा हार पण यांना घालायला सांगितलेला आहे, गाड्या धुवून वगैरे ठेवलेल्या आहेत. आता हे अशी कामं वाटून दिली ना, सकाळी अगदी 9-10पर्यंत तुमचा दसरा ओके होऊन जातो. आणि दिवसभर आपल्याला मग इतर लोक कोण आलं आपल्याकडं, आपण कोणाकडे गेलो तरी आपल्याला छान वाटतं असं सणावाराच्या दिवशी गप्पा मारायला, कारण सुट्टीचा दिवस असतो आणि तेवढाच आपल्याला सर्वांबरोबर जरा एन्जॉय करता येतो दुपारनंतर. आणि संध्याकाळी आपण मंदिरात वगैरे जाऊन येऊ शकतो. आता मी संध्याकाळी मंदिरातही जाणार आहे. आणि संध्याकाळच्या आरतीला सर्व मंदिरांनी आरती 6-7पर्यंत असतात. मग आपल्याला वेळ मिळाला की 5:30ला निघायचं की आमच्या इथं गजानन महाराजाचं खूप छान मंदिर आहे सांगवीमध्ये, आणि गजानन महाराजाच्या मंदिरात पण जाऊन आरती घेऊन आपलं मंदिराचं दर्शन घेऊन यायचं, देवीच्या मंदिरात जाऊन यायचं. दसऱ्याच्या दिवशी हे काम आपण आपटा वगैरे ठेवून यायचं सर्वांना, कारण सोन्याचा दिवस म्हणतात, मग ते देवाला पण सोनं वाहून यायचं. आणि आपण मंदिरात पाय लावून आलो की जरा आपल्याला पण छान अशी ऊर्जा येते सणाच्या दिवशी. नेहमी जात जावं आणि नेहमी सणाच्या दिवशी मंदिरात गेल्याना खूपच छान आणि सुंदर वाटतं. अशा प्रकारे आम्ही दसरा साजरा केलेला आहे. तुम्हाला आमचा दसरा कसा वाटला, म्हणजे मी तोंडी सांगितलं, पूर्ण शूट नाही करता आलं मला आजच्या दिवशी, त्यामुळे मी असं थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसे वाटले आमचे विचार आणि आमचे ही छोटीशी दसरा साजरा करण्याची पद्धती पण कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर तुम्ही सतत कमेंट करा. आणि कमेंटमधून सुद्धा काही तुम्हाला आमच्याकडं काही चुकलेलं असेल तर ते तुमच्या लक्षात येतं आणि आम्हाला त्यातून चूक सुधारता येते. आता बघा असं तर झाली आता खीर, तर मी तुम्हाला बोलता बोलता माझी खीर झालेली आहे. आणि आता बघा मी आता देवाला ठेवून देणार आहे. त्याच्या खीर अशी बघा खूप छान झाली, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला दूध जास्त घालायचं असेल तर घालू शकता, पण आता मी तो मीडियम अर्धा लिटरच दूध घातलेलं आहे या खिरीमध्ये आणि वरती गुलाबाच्या पाकळ्या.